Hello friends, welcome back to my channel Vedanti's hobby and blog. आज आपण बनवणार आहोत सुरणाची काप. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला सुरणाची सालं काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याचे स्लाइस बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जाडसर स्लाइस बनवायचे आहेत आणि त्याला आपल्याला कोकमाचा आगूळ लावायचा आहे. कोकम थोड्याशा पाण्यात भिजत घालायची आणि त्यानंतर त्याचा आगूळ घालायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व स्लाइसला कोकम लावून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, हिंग घालूया, पाव चमचा हळद घालूया, 1 चमचा मी इथे मिक्स मसाला घातला आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या स्लाइसला आपण ते लावून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं. सर्व स्लाइसला आपल्याला मसाले सर्व लावून घ्यायचे आहेत आणि 5 मिनिटं असेच ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे स्लाइसला लावण्यासाठी आणि आपण आता पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये सुरणाचे स्लाइस पिठामध्ये घोळून मी फ्राय करून घेणार आहे. अशा पद्धतीने एक एक स्लाइस आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे आणि आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. एका साईडने छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत करून घ्यायचा आहे. तेल कमी झालं असेल तर साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे.
मी आता इथे 2 चमचे साईडने तेल सोडत आहे. 2-3 मिनिटानंतर आपण बघायचे आहे फ्राय झाले आहेत की नाही. 2-3 मिनिटं झाली आहेत. आता आपण बघूया. अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. एक बाजू झाली आपली फ्राय. हे फ्राय पटकन होतात, वेळ लागत नाही याला. 2-3 मिनिटातच हे फ्राय होऊन जातात. आणि आता दुसरी बाजू आपण आता फ्राय करून घेऊया. 2 मिनिटं आपल्याला दुसरी बाजू फ्राय करून घ्यायची आहे. 2-3 मिनिटं झाली आहेत. आता आपण पाहूया, सुरण छान शिजला आहे, फ्राय छान झालेला आहे आपला. आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आता मी उरलेले सुरणसुद्धा फ्राय करून घेणार आहे. 2-3 मिनिटं आपला फ्राय करून झाले आहेत. आता दुसरी बाजू आपण फ्राय करून घेतो आहोत. अशा पद्धतीने आपल्याला सुरण फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.